घेतो मी जास्त आपल्याला लाख रुपये घेतो सगळं ऐका.
तुम्ही नका. ए काय रे काला
तुमचं आता तुमचंच बाप आहे, मी काय बोलू आता?
मला तुम्ही कश अरे मी काय तर तुम्ही कशी हनीमून करते ते मला पाव द्या.
हा?
आमच्या
हॅलो सून मुलं काय करायचं बाहेर नाही ते नाही लवकर पुढे गेले का काय? हं? म्हातारा बसलं का बसलं मंदिरामध्ये, मग जेवलाय का चहा प्यालाय याचा विचारच करते नाही. हं? काय करावं यांना अजिबात समजत नाही. एकदा म्हातारा माणूस झाला तर त्याने माणसाचा विषय लगेच टाकून जाते लांब, त्यांच्याकडे दुर्लक्षच करून टाकीते डायरेक्ट म्हाताऱ्या माणसाकडे. हं? नुसतं कोण येतं जातं ते पाहत राहा.
जायचंय
हो ना.
मजा
पाठवून दे
मजा करून येऊ. दादा का बसले?
आले काय कुठे येणार तयारी तुम्ही?
अरे अहो
गेलो होतो गावामध्ये.
काय काय अरे पण मला जेवण नाही, चहा नाही, काय नाही.
हा
हं?
चला बसा गाडीवर जाऊ घरी.
बस. तुम्ही खाल्लंच नाही का सकाळपासून?
नाही ना अगं
मग मी एवढं सकाळपासून बनवून ठेवते त्याचं का?
सून बाई अगं दर्शनाला आलो त्या इकडंच बसलो, मित्र बा आलते बसले म्हातारे माणसं.
हा म्हणून म्हणते हे मित्र मित्र सोडून द्या आता तुम्ही.
काय पण तुम्ही आ-
तुमचं वय झालं काय,
जाऊ दे ग.
पण तुम्ही आवाज देते नाही मला का च- चला का काही जेवायला.
तुम्ही खात नाही पित नाही.
अगं वैशू म्हातारा माणूस आहे.
पुढे सारखं थोडं मला जागा तर द्या.
जिकडं बसला का तिकडं, जिकडं बसला का तिकडे बसून जाते. हा?
बसले का?
अच्छा
काय हळूहळू ये भाऊ, म्हातारा दोन आहे आम्हाला.
चला. हो हो दादा
हा काय
हळू चालवा, हळू चालवा ते.
जेवले का होते का नाही?
नाही ना भाऊ, काय जेवण खावा. जसं सकाळी आंघोळ पांघोळ करून गेलो, जसं देवपूजा झाली पावाली, आणि जसं देवा देवळात जाऊन बसलो.
नीट उतरा आता. अहो तुम्हाला काय सांगू माहिती की मी सकाळचा स्वयंपाक केलाय.
दोतर गुतलं पुरी, दोतर गुतलं,
ए दोतर
बाई
दोतर गुतलं पाहिजे ना.
आई दादा पडल
आ, निघ निघला का?
हा निघाल.
आधी दवाखान्याला जती.
लागलं तर नाही ना?
नाही
अहो ऐका ना, मी सकाळी ना टमाट्याची चटणी केली, उसळ केली, पण हे माणूस खातच नाही आणि आता म्हणते की मी जेवलो नाही जेवलो नाही, चक्कर येते.
हा
असे किती नाटके बरं आता.
दादा अरे म्हातारपणी तुला झालंय काय?
हा ना,
आता काय होणार आहे आता, आता कामधंदा होत नाही आता, मग बस होते देवळात जाऊन.
बसायचं गपचूप घरात, आराम करायचा मस्त. आता तुमचे आराम करायचे दिवस आहे आणि तुम्ही मस्त बसले
दिवशी
हा नाही मंदिरात होतं, खंडरावच्या मंदिरात.
तिथं. काय कुठत होते काय माहिती, पण तिथं होतं का कोणी? आम्ही आलो तर तिथं कोणीच नव्हतं.
अगं मग आता ते निघून गेले.
मग तुम्ही यायचं ना घरी निघून, आता घर काय दूर होतं का?
आता म्हटलं तुम्ही घरी आहे की नाही?
म्हणजे तुम्ही आमची वाट पाहत होते का?
हा हा
पाय अहो घर तुमचंच आहे अजून दादा.
खायला कसलं आहे?
नाही नाही आहे, पण मग आता मी एकटा घरात घरात येऊन काय करणार आहे?
चल दादाला काही चहा पाणी दे,
तू चहा पिणार का नाही?
नाही आता जाऊ दे, चहाच नाही
नाही तर मग दिवाळीच्या लाडू करंजा खात्यात
आता, का चावत आहे रे भाऊ मला आता.
नाही.
हा
बरं ये ना एक तर ते लाडू असे केले का ते फुटता फुटते नाही.
त्या दिवशी तर ते
लय कडक बनवली तिची
आ, चांगले बनलेले तुम्हाला काय लय, मी शेजारच्यांना दिले ते तर मस्त चवी चवीने खाता.
कारण तो ये बाय माही दात पडले.
अहो तुमचे तर गेलेत, पण परवा दिवशी मी एवढा लाडू घेतला, सहज घेतला, मला काय आवडती नाही.
हा. हा.
काढला डब्यातून खायला गेलो आणि चार दात गेले हो, चार दादा.
अरे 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 मग तोही नुकसान करून घेतले का?
म्हणजे
आणि मग या असे तिचे लाडू
झाला तू मा माग म्हातारा, मग काय आता.
आणि असं तरी ते दात जपून ठेवले.
आता थोडे झाले होते ते कडक, थोडेच कडक होते.
अरे सुनबाई, अगं सुनबाई लाडू काला बरीत राहते तू एवढल्या कडक. हा
मग आता तुम्हाला लय हाऊस लाडू खायचे. अहो लाडू बनव लाडू बनव, नवीन सून आली आताच लग्न करून आली, ब तुझ्या हाताचा खाऊ दे. मग बनवले मी.
पाडले रे माय पोराचे दात नाही रे, माय पोर तुला म्हातारा करून.
मग
हा
अहो त्यांना काय एवढं खायचे, मग का फोडून खायचे ना मग.
अरे
आता कसा फोडील तू आता? तोंडालाच फोडील का तो का काय हाताने दाबीत बसणार?
हातानं दाबी.
पण एवढं दात पडूस तर कोण खात? जरी झाले कडक माझ्याकडून
अहो
हा.
ठीक आहे झाले, पण कोण खात असं?
अहो तुम्हाला एक माहिती आहे का, गाईचा गाईचं तूप आणलं होतं गावठी.
गावरान तो तोंडाला लय चोचके रे, तो का पैसा लय झाला.
हा गावरान गाईचं. ऐका ना मग दादा, तुम्ही ऐकून तर घ्या, पैसा मारू द्या.
हा हा
पण हिनं काय केलं माहितीये का, तो डबा तिच्या आई बापा दिला आणि आपल्याला पाण्यात भिजून लाडू केले, म्हणून ते निबार झाली.
हा का? अरे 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 अरे
नाही नाही अर्धच तूप दिलं, पूर्ण नाही दिलं मी, अर्धे तुपातले लाडू केले मी.
का बरं तो आई बापायचा काय बागे बिल फिरला काय तिकडे एकूण पुरी ती त्यांना?
नाही आपल्या इकडे गावठी चांगलं तूप मिळतं ना, त्यांच्या इकडे नाही भेटत म्हणून.
हा
म्हणून अहो
तुम्हाला तर विचारलं होतं ना मी, तेव्हा हा बोलले.
भाऊ ध्यान ठेव, वाटून देईल जरा सगळं.
अहो काय आता आहे ते बरं.
मी कमावल्याचा उपयोग होणार नाही एवढं.
नाही नाही तुम्ही कमावून ठुलाय ना, मी गमीत चालतो.
हा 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 बोला ना.
हो दादा, मी काय म्हणतो, आता आम्हाला आहे ना हनुमानला जायचंय.
पुढा
हनुमान दोघांना फिरायला.
हनुमान पाहिला
हनुमान आहे आपल्या गावात आहे हनुमान.
मग हनीमून बाहेर चालले का दोघं?
हनुमान हा बाहेर. हा दोघ
हा
मग जा जा.
जाऊ दे, आता नवीन लग्न झालंय, तिला माशिवाय फिरील कोण.
हा हा जा. अरे बरं
कोकणात चाललोय आम्ही
आणतो फिरून,
हा का?
तिकडं.
अरे जा
हा
येतो फिरून.
येऊन लवकर या वेळ. हा काय?
आम्हाला एक काम करा ना,
अहो तुमची ती मुंबईला ती बहीण राहते ना, त्यांचा पण पत्ता द्या, मुंबईला जाणार आहे आम्ही तिकडे.
हा हा जा ना.
जाता जाता जाऊ.
ताड देव ताड देवल राहते.
हा हा हा
पण तुला एक माहिती आहे का येडी, दादांना मग सांगायला लागलं आपल्याला पैसे लागतील.
काय पैसे द्या.
दादा तुम्ही आता एक काम करा, जेवण करा आणि बँकेचं पुस्तक घ्या.
हा हा बर. हं.
गावातल्या बँकेतून आहे ना मला सत्तर ऐंशी हजार रुपये लागतील.
हं. काय काय आला
सत्तर ऐंशी हजार आणि फिरायला
म्हणजे किती दिवस चालला? एक दिवस चालला ना?
नाही हो, एक महिना.
अहो जर थोडं अजून जास्त द्या, एक लाख द्या.
आणि मी काय रताळ खायचं का इडा?
अहो रताळा खायचे का मध्ये?
नाही नाही तू महिनाभर घेऊ बायकोला चालत आल्या तुम्ही करशाल माझ्या, मी काय रताळ खायच्या घरी?
नाही नाही, आपली काकू देणार आहे तुम्हाला डबा, शेज
काय काकू दे रे खेळ.
अहो मामा तिकडे शॉपिंग करायची, ड्रेस बीस मला काही घालायला नको का?
शेजारची.
तिकडे अशी साडी घालून फिरू का मी तिकडं?
हा कपडे घ्यायला.
मी आहे ना संग.
हाय तो काय?
हा?
मी येतो.
हे काय बोलू राहिले?
अ दादा, अहो काय येड्याचा बाजार झाला ते का तुमचं काम आहे का? हनुमान कुठं आलं?
अहो लग्न झाल्यावर दोघं नवरा बायको जातात, तुम्ही काय मध्ये मध्ये?
मग तुम्ही नाही, आम्ही दोघच जाणार आहे.
नाही नाही मी येतो तुम्ही सांगा.
दादा तुम्हाला वानिकिनीचा एकच मुलगा आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही एवढं कमवून ठेवले, मग पैसे का पाहू राहिले का?
हा. नाही.
एवढ्या आम्हाला दोघांना फिरून
मग पैसे घेतो मी जास्त आपल्याला.
तुम्ही नका.
लाख रुपये घेतो सगळं ऐका.
ए काय रे काला?
तुमचं आता तुमचंच बाप आहे, मी काय बोलू आता?
मला तुम्ही कस अरे मी काय तर तुम्ही कसे हनीमून करते ते मला पाव द्या. आमच्या काळात तर काही नव्हतं असं हनीमून बरं का. मला तुम्ही कसं करते मग मला पाव द्या ना.
अहो
अहो म्हातारपणी नाही पाहू, आमचं नवीन लग्न व्हायले, अजून दोन महिने नाही झाले.
अहो फिरणार आहे तुम्ही, काच फिरले आत्यासोबत काच फिरले, आम्हाला पण फिरू द्या ना आता.
हा.
नाही फिरा तुम्ही, तुम्हाला फिरायला का बंद केलं मी?
हा मग जाऊ द्या, तेच हनुमून आहे.
पण तुम्ही काय काय करा मला पाव द्या.
अहो दादा तुमची ग- गया झाली, काशी झाली, मथुरा झाली, अयोध्या झाली, झालं का नाही?
झालं.
मग एवढं तुम्ही फिरून आलं, मग ती आली तर आपल्या घरी तर आणतो फिरून निमू.
अरे भाऊ माल गया मथुरा सगळं झालं पण हनीमून नाही झालं.
आणि मग म्हातारपणी वर का आला का हनुमान पाहायचा तुम्हाला?
हा. मग तुम्ही कसे करणार मग मला पाहायला असं?
दोघांमध्ये तिसरा नकोय.
का बरं जड होतो का तुम्हाला?
नाही नाही जड नाही,
मग
पण असं कोणी जात का असं अं, पोराच्या हनुमूनला?
आम्हाला नाही जड वाटत. मग
अरे बाय
काय माणूस आहे
नाही नाही तुम्ही नका.
मग पैसे देणार नाही मग.
हो हो पाय ग.
मग तुमचाच बाप आहे, पाय का पाय का नाही, तुम्हीच बघा आता.
हा एवढ्या पाटील दोतर घालून राहिले मी माहिती का?
अहो मळ्यात चालतं फाटेल, पण दादा ऐका, जाऊ द्या एवढ्या पाळीला येतो फिरून मी बी.
हा. नाही बाबा मी येतो बाय.
एवढ्या दिवसापासून मी आलेली आहे.
हो दादा एवढ्या पाळीला ऐका, आता आम्हाला जाऊन येऊ द्या जोडीनं.
हा.
हा जाऊ दे ना आता.
ए तुम्ही जाता तर मी रुपये देणार नाही तुम्हाला.
काय झालं? कुठं चाललंय? काय चाललंय?
बरं झालं आल्या तुम्ही.
काय झालं बाबूराव?
वय अगं ये आता माहिती आम्हाला हनीमूनला जायचंय.
हा मग जाऊ द्या ना मग.
मग मी त्याला म्हणलं मी येतो तुमच्या संग.
हा? बाबूराव जाऊ द्या, त्यांच्या लग्नाला आता वर्ष होत आलं, ते अजून बाहेर कुठे फिरायला नाही गेले.
हा.
आताच्या पोरांना वाटतं जावा म्हणून.
अगं पण आता आमच्या काळात नव्हतं असं ना हनीमून आणि काल म्हणत्या काय नाही.
हा हा
पण म्हटलं मग चला मग हे कसे करते हनीमून मग येऊ पाहून बघ.
झालं काय चर्चा चालली बाबूराव? कुठे चालले तुम्ही बी?
नाही मी नाही चाललो कुठं वहिनी.
मग
सून मुल म्हणते मावाले का दादा आम्हाला पैसे द्या.
हा
म्हणलं किती? ते म्हणा ऐंशी हजार.
हा
ऐंशी हजार म्हणलं. मग ते म्हणलं कुठे चालली?
हा अगं ऐंशी हजार रुपयात होईल का पण?
ते म्हणा हानी म्हणलं आम्ही.
एक लाख बोलली, थोडं वीस हजार जास्त द्या, जर कमी पडले तर शॉपिंग बिपिंग किती फिरायचं असतं.
हा मग द्या ना त्यांना एक लाख रुपयाने काय होणार आहे?
मग मी त्याला काय म्हणलं की दहावीस हजार वाढव घेतो मग आपण तिघही जाऊ.
हा काय तुम्हाला जायचं कुठं?
तिघ
हनुमान
हनीमूनला.
हनीमूनला तुम्हाला जायचं? बाई आओ बाबूराव,
अहो आमचं म्हातारं लहान पोराहून लहान होतो,
हा मागच लागले मला न्या मला न्या.
बाबूराव हनीमून काय असतं माहिती का?
ते त्यांना कळत असत तर मग.
आमच्या काळात नव्हतं असं.
राहून गेली आणि उंची.
हा ना.
मग ते कसे करते म्हटलं, मग येतो मी तुमच्या सगळं पाहायला.
तुम्हाला पोरं किती झाले बाबूराव?
मला एकच मुलगा आहे.
आता काय बोलू तुम्हाला, चपलीने हाणा वाटत आहे. अहो ते पोरांना जाऊ द्या ना, तुम्ही कशाला येड्यावानी करता?
नाही हो, मला नाही दम निघणार. नाही नाही, मी जातो महापोराला जोडी.
बाबूराव तुमचे काही ग- मेंदू काय गुडघे बिडघे ते काय कळतं का तुम्हाला हनीमून म्हणजे काय?
काय काय राहत सांगा.
ते काय फिरायला चालले का? कशाला चालले ते हनीमूनला? म्हणजे काय करायला चालले बरं?
ते बरं फिरायला, शॉपिंग करायला.
शॉपिंग करणं आणि फिरणं काय हनीमून असतं का?
मग
बाबूराव
बरं झालं तुम्ही आले, कधीच आम्हाला येड्यात काढले पूर्ण.
ए नाही येडे रताळूच आहे दादा तू. मग
मी येतो मी येतो माग लागले.
पोरांनो तुम्ही टेन्शन ना घेऊ, तुम्ही जा, मी सांगते बाबूरावला समजून.
नाही नाही वहिनी, मी नाही ऐकत.
पैसा पुढे गुतला ना.
हा पैसे
अहो तुम्हाला कळतं का? तुम्हाला एक पोरग आहे ना, हा तरी तुम्ही म्हणता का त्यांच्यासोबत हनीमूनला जायचं?
हा.
काय बोलावं तुम्हाला, त्यांच्यासमोर कसं सांगावं ते पण कळत नाही मला.
अहो वहिनी, आता तुम्हाला सांगू का, मावाला सगळं बा अयोध्या मथुरा गया सगळं झालंय.
तेच करायचे दिवस आहे तुमचे.
नाही ते झाले करून, पण आता येते आता एव आता एवढंच राहिले फक्त आणि म्हणून फक्त.
मग आता आता म्हातारपणाला हनीमून करायचं का?
मग कोणता देव तेवढं तरी पाहून येतो, म्हणजे शेवट झाला भावाला.
अहो काय सांग,
हनीमून देव असतो.
बस
त्यांना तेच वाटतंय कधीच.
अहो तेच कळा ना त्यांना.
आता मी सांगू का ते कुठे चालले?
कुठं?
पहिले लग्न झाल्यावर पहिले दुसऱ्या तिसऱ्या रात्रीला काय सुहागरात करायचे ना, त्याला हनीमून म्हणतात. येडी जात.
मग त्याला घरगज मोठं नेलं.
अहो अहो त्यासाठी चालले ते तिकडं.
अहो पण त्याला घर लय मोठं आहे ना वहिनी.
त्या घरामध्ये काय करता? अहो प्रत्येक आता नवीन लग्न झालेल्या पोरांचं आता ट्रेंडिंग आहे ती गोष्ट, कधी बाहेरच फिरायला जातात मनाली वगैरे.
आम्हाला थोडी स्पेस दे ना, आम्हाला थोडस मोकळं फिरू दे ना.
म्हणजे वहिनी असं राहते का, तिकडे गेलं तरच पोरं होते का?
हा बाबूराव तुमचे बांधलेले नाही डोक्याला, ते आता गळ्याला बांधून फाशी देईन मी तुमच्या. पोरांसमोर काय पागलपणा करता, काय इज्जत राहील त्या सुनासमोर?
अहो मग मला तेच बोलताय ना, काय सांगावं या म्हाताऱ्याला. ते राव राव विचारित हनुमानला काय आता काय.
मग तू याच्याकरता तिकडे चालला का लाख रुपये घेऊन?
ला दादा येतो फिरून, ऐका आपल्याला.
तुला काय इकडे अडचण आहे का काही?
अहो कांद्याचे कोबीचे लय पैसे झाले, नको जाऊ द्या.
इकडं मका आहे. हा
अहो त्या मक्याचं काय करायचं त्याला?
आम्हाला वेळ घालवायचं.
आणि म्हणून
अहो त्यासाठी जायचं बाबूराव त्यांना तिकडं.
हा काय बरं मी वहिनी काय म्हणतो ऐक, आता या आठ दिवस जात्या का पंधरा दिवस जात्या, पण माही खायची पंचायत होईल ना.
हा हा हा. अहो बाबूराव माझ्या इथून डबा पाठवते मी तुम्हाला, जाऊ द्या. ती लेकरू पण इथे लोकांचं आणलेलं आहे, आपण काम करतो, आपण तिची भावना समजणार नाही तर कोण समजून घेईल? आपली कशी लेक लोकांची तर गेल्यावर आपल्याला वाटतं जावायने कुठेतरी फिरायला ना, मग आपलं काम नाही का आपल्या पोराला पैसे देऊन सुनाला पाठवायचं त्यासोबत फिरायला? हा का घरामध्ये भाजी भाकरी तर आपल्यालाच ठेवायची कधी?
हा बरोबर.
जमला वायशू, हा जमलं हा म्हणून
बरं झालं तुम्ही आल्या बाई, माणूस नादच सोडत नव्हता.
मी तुम्हाला दोन टाइमचा डबा पाठवून संध्याकाळचा डबा करून ठेवला त्यांना खायला.
आता करून ठेवले
आज आहे.
हा मग उद्या सकाळी मी पाठवून देईन कोणातरी जावा गावात.
आपण ते डब्याच जाऊ द्या, माणूस जेवत नाही, उपाशी तिथं टाळे वाजवत बसत तिथं.
आता त्यांचं वय झालं म्हातारपणामध्ये, मग मंदिरात नाही बसतील का? मग एखाद्या याच्यात जातील का आता?
पण खाऊन पिऊन काय हाय का नाही?
आता तुमचं काय माहिती लेक सुनाचं सकाळी विचारायचं का तुम्ही जेवले का नाही नाना, का खाल्लं का नाही?
हा
ते नाही तुमचं लग्न झालं ना उद्या थोबाडे करून निघायचं गावभर हिंडायचं.
नाही त्यांना आहे ना जेवण झालं एक बिस्किट पुढा देतो मी आणून.
भाऊ तुझा बाप एकपट आणि तू दुप्पट. नशीब मी आलोय ना तर हनीमूनला बापालाच सोबत न्यावं लागलं असतं, पण तुमच्यामध्ये मी पागल झाले असते.
हा
मी चालले घरी, मला बाजाराला जायचंय.
नाही चला वैन, आपण गेलो जोडी गेला असतो.
अ
तुम्ही डोक्यावर पडले का? माझ्या नवरा हाणायचं नाही का मला? त्याला विचारायला डबा कोण देईन? तुमचं काय, जा तुम्हाला काय करायचं ते.
नाही चला.
अ
काय होय, तुमच्या पप्पाचं काय कळत नाही मला.
एक काम करा, आता त्या वहिनींनी तुम्हाला चांगलं सांगितलं ना, तुम्ही एक काम करा, दोन गाठ जेवा आणि पैसे काढून आणा आम्हाला जायला.
हा. हा. हा.
हो
हो,
पैसे किती लागतील आता?
लाख रुपये आणच
एक दीड लाख रुपये आणा, आम्हाला लागेल शॉपिंग करायची, मला ड्रेस घ्यायचे, मला फिरायचे, फोटो बिटो आम्हाला लागेल, तर तुम्ही तेवढे पैसे आणा.
काढाय. आणा आणा, जाऊ दे, काय गेलं
तो एवढे नाही जाणार पैसे भाऊ मी.
पण
दादा, कमावणारा मी आता, आणा काढून तुम्ही.
हा. अरे मी बा फाटेल धोतर नेसतो रे.
अ तुम्हाला येताना तिकून हनुमानवरून पेंडी आणतो,
हा
आणि मग तुमचं आणि मग झालं मला काय चाल पॅडी.
पेंडी पेंडी.
हा चांगलं करशाल ना?
अ पाय ग सांग.
<laughs> बाई
काय राहू नका देऊ बरं का.
हा फिरून येऊ, चांगलं फिरून येऊ आम्ही.
नाही नाही काहीच नाही, फिरून येतो, जाड जुड नारळ.
तुम्हाला काय पाहिजे ते सांगा.
नाही माई मी गेली इकडं.
पण तिकडे काय एकदम भारी भारी भेटतात गोष्टी.
तुमचं जेवण जाऊ द्या, मग देऊ का पाच पंचवीस हजार काढून?
हा अ दादा दीड एक लाख दे ते दीड एक
पाच पंचवीस मध्ये काय येत, माझा एक ड्रेस नाही येणार त्याच्यात.
तुला अर्ध तिकीट आहे.
नाही नाही ते तिकीट आणि फिकीट मारू द्या, तुम्ही दीड लाख रुपये काढा.
तिकीट इथं बसने नाही फिरायचं आम्हाला सगळ्या गावाला.
हा इमान बिमान.
हा का?
हा
बरं येतो मग.
हा या सकाळी नाही, आत्ता संध्याकाळी.
सकाळी जायचं का तुम्हाला? मग संध्याकाळी का?
अ आज तशी तीन वाजले, तुम्ही जाऊन या बँकेत, पाचला बँक बंद होती.
हा बरं येतो घेऊन काढून, आणतो काढून मग.
हा वा
हां तयारी करा तुमची. हा मावाली करा तयारी.
हा आमची करतो. हो दादा सांगितलं ना आता, का मेंदू पडलं काय?
मला तर असं वाटतं मुद्दामच करता.
अरे एवढं चावना ते म्हणजे पक्क घाल पांडे, त्याला वाटतं तसं काय माझ नवीन लग्न झालं ना, मी येतो म्हणतो.
हा हा ना, लग्न करायच्या वेळेस एवढे हे होते ना की नाही का ना, आता माझ्या पोराचं लग्न झालं, आता मी मोकार फिरल, आता असं त्यांच्यासोबत जाईल.
हा नाही आता तू एक काम कर, आता घरात चल, आपल्या बॅगी बिगी भर.
हा हा भरले मी दोन आठ दिवसापासून आपलं चालू आहे ना, मी आठ दिवसापासून चालू आहे माझं शॉपिंगचं.
भरले बरं चहा बीच ठेवतो दादा येते पैसे घेऊन.
बरं ठीक आहे, किती कप ठेवू?
हं? दोन कप ठेवून दोघांपूर.
त्या आत्याला पण ठेवायचं आहे का?
ती आत्या गेली मागच निघून.
मग मग ठीक आहे, जाऊ दे.
कुठं साखर आणि चहा पावडर वाया घालती. चल इकडं चाल ना, या घरात आपलं घर ये बाई.
मी तर पीत नाही. अहो इकडे ठेवलंय मी सामान म्हणून चालली होती.
ते जाऊ दे सामान राहू दे, पण आपल्या आपल्याच घरात शिर एखादा आणि.